भुसावळ शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी दमदार कामगिरी करत अवैधरित्या गायींची होणारी तस्करी रोखली आहे. या गायी कत्तलखान्यात नेत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सोमवारी एकोणतीस एप्रिलला भुसावळ शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे यांना आयशर टेम्पो क्रमांक पी बी झिरो दोन डी डब्ल्यू अठ्याहत्तर एकोणपन्नास आणि ट्रक क्रमांक पी बी पस्तीस क्यू ब्याण्णव तीस या वाहनांमधून तापी नदी पात्रातील पुलावरून भुसावळ मार्गे कुठेतरी गुरांची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रणदिवे यांनी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास यावल नाका येथील फॉरेस्ट चौकीसमोर रोडलगत गस्ती पथके तैनात केली. त्याचवेळी गस्ती पथकांच्या नजरेस ही वाहने नजरेस पडली. त्या वाहनांना तातडीने थांबवून वाहनांची तपासणी केली असता दोनही वाहनांमध्ये अठ्ठावीस गायी, तीन वासरे असे एकूण एकतीस जनावरे आढळून आली. यातील वासरांना दोरीच्या साहाय्याने निर्दय आणि क्रूरपणे घट्टपणे अन्न पाण्याशिवाय बांधून ठेवले होते. या प्रकरणी निर्दयपणे गुरांची वाहतूक करणे, त्यांचे हाल करणे, प्राण्यांचा छळ आणि प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे साठचे कलम अकरा एक ड नुसार मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे या कलमाखाली सुभाष मोहन रुमकर साखरी यांच्या फिर्यादीवरून वाहन चालक कलबोर सिंग अवतार सिंग तसेच अमनदीप सिंग गौरव बच्चन सिंग तसेच सुखविंदर सिंग मोती सिंग या वरियन गुरदासपूर यांच्या विरुद्ध भुसावळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय गायकवाड तपास करतायत. मात्र भुसावळ पोलिसांनी मुक्या प्राण्यांचा जीव वाचवल्यामुळे पशुप्रेमी संघटनांकडून त्यांचे विशेष आभार मानले जात आहे. Jan Jagar Marathi साठी सुमित निकम, भुसावळ.